नमस्कार, मी प्राध्यापिका Jayashri Chavan, kavyparis jayashri official या माझ्या यूट्यूब चॅनलवर विजयादशमीच्या या विशेष भागात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. भक्ती, शक्ती आणि ज्ञानाची पूजा, शौर्य पौरुषाचा वैभवशाली इतिहास सांगणारा दसरा म्हणजेच विजयादशमी हा शुभ दिवस. अश्विन शुक्ल प्रतिपदा ते नवमीपर्यंत नऊ दिवसाच्या घनघोर युद्धानंतर श्री दुर्गा मातेने महिषासूर राक्षसाचा वध करून विजय मिळवला, म्हणून वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक म्हणून विजयादशमी साजरी केली जाते. विजयाची प्रेरणा देणारा हा दिवस. भारताबाहेरही हिंदू संस्कृतीच्या खुणा आपणास पाहायला मिळतात. या देशातही भारतासारखाच दसरा म्हणजे विजयादशमी साजरी केली जाते. आजच्या या भागात आपण भारताबाहेरचे विदेशातील सीमोल्लंघन जाणून घेणार आहोत. विजयादशमीचा हा उत्सव Nepal, Bhutan, Thailand, Sri Lanka, Indonesia, Mauritius या देशात सुद्धा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आपले सांस्कृतिक वैभव असणारा गणेशोत्सव भारताबाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. विदेशातील गणेशोत्सव हा व्हिडिओ आपल्या वाहिनीवर आहे, तो आपण जरूर पहा. वाहिनीवर नवीन असाल तर वाहिनीला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत लगेच पोचतील. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा पराभव याच दिवशी केला. दुष्ट शक्तीचा नाश केला म्हणून दसऱ्या दिवशी आपल्याकडे रावण दहन केले जाते. अज्ञातवासानंतर पांडवांनी शमीच्या वृक्षावरून आपली शस्त्रे काढली आणि शमीचे पूजन केले. रघुराजाच्या सांगण्यावरून कुबेराने अश्मंतकाच्या झाडावर मोहरांचा पाऊस पाडला आणि तेव्हापासून दसऱ्याला अश्मंतकाची पाने सोनं म्हणून लुटली जाऊ लागली. दसऱ्याच्या या शुभ मुहूर्तावर आंब्याची पाने आणि झेंडूच्या फुलापासून तयार केलेले तोरण आपण आपल्या घराला लावतो. याच दिवशी शस्त्रपूजनही केले जाते. यंत्रे, वाहने, शस्त्रे यांचे पूजन करून यांना झेंडूच्या फुलांची माळ घालतात. विजयादशमी साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने चांगल्या कामाचा शुभारंभ विजयादशमी या दिवशी केला जातो. सरस्वती ही ज्ञान, कला आणि विद्या यांची देवता आहे. पाटीवर सरस्वतीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. विजयादशमीला विजयाचे प्रतीक म्हणून तेजतत्वांशी जोडणारी अश्मंतकाची पाने ही सोने, ज्ञान आणि भक्तीचे प्रतीक मानली जातात. उत्साह आणि आनंद द्विगुणित करणारा दसरा सण, म्हणूनच दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा असे म्हटले जाते.
आपल्या भारताच्या बाहेर नेपाळमध्ये हा सण सर्वात मोठा आणि महत्त्वाचा आहे. नेपाळमध्ये हा सण दशैन, बडा दशैन या नावाने साजरा होतो. बडा म्हणजे महत्त्वाचे आणि दशैन म्हणजे दहावा. नवरात्रीनंतर दहाव्या दिवशी देवी दुर्गा मातेची पूजा केली जाते. महिषासूर या राक्षसाचा वध करून माता दुर्गेने वाईट शक्तीचा अंत केला, याच्या स्मरणार्थ हा सण इथे साजरा केला जातो. दशैन दशाईच्या काळात नेपाळमध्ये उत्सवाचे आणि आनंदाचे वातावरण असते. नेपाळमध्ये रावण दहनाची परंपरा आहे. जागतिक वारसा स्थळ असणारे तलेजू भवानी माता मंदिर हे दशैच्या निमित्तानेच उघडले जाते आणि सर्वांना दर्शन घेण्यासाठी ते खुले असते. हिंदू नेवा कलाकृती मालश्री धून हे दशैनाचे भक्तिसंगीत, शास्त्रीय राग आणि ताल प्रणालीतील प्रमुख संगीत आहे. ते दशैनच्या काळात सादर केले जाते. उत्साहात वाईटाचा अंत आणि चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून दशैन येथे साजरा होतो. हा सण धार्मिक एकता आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देतो. कुटुंबातील स्त्री आणि पुरुष दोन वेगवेगळे मंत्र म्हणतात. महिला आणि मुलींसाठी असणाऱ्या या मंत्रात दुर्गेच्या विविध रूपांचे यात स्मरण केले जाते. दशैन सणाच्या निमित्ताने नेपाळमध्ये पतंग उडवणे, पत्ते खेळणे आणि उंचच उंच झुले खेळले जातात. अशा प्रकारे दशैनचा सण म्हणजेच विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात, आनंदात येथे साजरा केला जातो. श्रीलंकेत विजयादशमी प्रभू रामचंद्र आणि माता सीतेची पूजा केली जाते. दसऱ्याच्या नवरात्रीच्या या काळात रामायणावर आधारित असणाऱ्या रामलीलांचे आयोजन केले जाते. रामायणातील कथा, धार्मिक विधी, स्थानिक परंपरानुसार हा सण साजरा होतो. या दिवशी रामाच्या विजयाची आठवण म्हणून धार्मिक विधी केले जातात. देवदेवतांच्या मंदिरांना आकर्षक रोषणाईने आणि फुलांनी सजवले जातात. कोलंबो, कँडी, त्रिकोमाली आणि जाफना या शहरात शिवमंदिरात विजयादशमीला विशेष पूजा होते. पारंपरिक नृत्य, संगीत, रामायण कथा जिवंत करणारे कार्यक्रम सादर केले जातात. भगवान रामांच्या सत्य, चांगुलपणा या मूल्यांची आठवण करून देतात. हा हिंदू समुदायाच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रदर्शन करतो. श्रीलंकेत विजयादशमी हा असुरांच्या राजवटीच्या अंताचे प्रतीक मानला जातो. या निमित्ताने भक्ती संगीत आयोजित केले जाते.
भूतान ह्या देशात सुद्धा विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात दशैन या नावाने साजरा केला जातो. हा देश बौद्धबहुल असला तरी हिंदू समाजाकडून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भूतानचा राजा दरवर्षी थिम्पू येथील देवी पंचायतन या मंदिरात हिंदू समुदायाच्या प्रतिनिधींना टिक्का अर्पण करतो आणि शाही आशीर्वाद देतो. या दिवशी वडील कुटुंबियांच्या कपाळावर टिक्का लावतात आणि आशीर्वाद देतात. भूतानमध्ये या दिवशी देवी दुर्गा मातेच्या कथेचे स्मरण केले जाते. यानिमित्त कुटुंबातील सर्व लोक एकत्र येतात आणि हा सांस्कृतिक सोहळा साजरा करतात. थायलंड या देशात सुद्धा विजयादशमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. थायलंडच्या राष्ट्रीय महाकाव्याला रामकिन असे म्हणतात. रामायणाची थाई आवृत्ती रामकिन म्हणून हा सण साजरा केला जातो. राम आणि रावण यांच्यातील युद्ध रामकियेन नावाच्या नाट्यमय दर्शनातून येथे घडविले जाते. इंडोनेशिया या देशात रामायण आणि महाभारत या भारतीय महाकाव्यांचा प्रभाव आहे. दसऱ्याच्या काळात इंडोनेशियातील लोक स्थानिक कथांशी जोडून राम आणि रावण यांच्यातील युद्धाचे नाटक येथे सादर करतात. रामायणातील कथांच्या प्रभावामुळे दसरा हा सण सांस्कृतिक आणि धार्मिक सण म्हणून ओळखला जातो. इंडोनेशियातील जावा येथे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत असणारे प्रम्बानन या मंदिरात रामायण नृत्यनाट्य दररोज साजरे केले जाते आणि याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्डने केली आहे. मलेशियात भारतीयांची संख्या जास्त असल्याने दसऱ्याच्या दिवशी येथे रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. रामलीलांच्या कथांचे आयोजन केले जाते. भारतीय वंशाच्या लोकांमध्ये हे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे आणि मोठ्या थाटामाटात कुटुंब आणि हिंदू समुदायात हा सण साजरा होतो. रामायण महाभारतातील कथांचे पठण केले जाते. धर्माचा विजय आणि चांगल्याचे प्रतीक म्हणून दसरा हा सण इथे मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मॉरिशस या देशात सुद्धा दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करण्याची परंपरा आपल्याला पाहायला मिळते. दसरा हा येथील सर्वात मोठा सण आहे. मोठ्या संख्येने भारतीय वंशाचे लोक येथे आहेत. मॉरिशसच्या विविध भागात रामलीलांचं आयोजन केले जाते. धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या हा सण येथे खूप महत्त्वाचा आहे आणि मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो.
असा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असणारा, शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक असणारा, वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक, अत्याचारावर सद्गुणाचा विजय, अज्ञानावर ज्ञानाचा विजय, असत्यावर सत्याचा विजय, अधर्मावर धर्माचा विजय असा संदेश देणारा, आनंद आणि उत्साह द्विगुणित करणारा विजयादशमीचा हा सण आपण सर्वांनी उत्साहात साजरा करूयात. सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास हा भाग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि आपल्या वाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.